मजेदार मराठी कोडी सोडवा 10 सेकंडमध्ये. Part 3. कोड नंबर 1. मी हिरवा आहे पण मी पान नाही. मी हिरवा आहे पण मी पान नाही. मी अनुकरण करणार आहे परंतु मी वानर नाही. सांगा पाहू मी कोण? मी आहे पोपट. कोड नंबर 2. पाटील बुवा राम राम, दाढी मिशा लांब लांब, भाजून खाती त्याच्या लाह्या बनवून खाती, उड्या मारती लहानसान. सांगा पाहू मी कोण? मी आहे मक्याचे कणीस. कोड नंबर 3. अटांगण पटांगण लाल लाल वाणी, अटांगण पटांगण लाल लाल वाणी, 32 राजाची एकच राणी. ओळखा पाहू मी कोण? मी आहे जीभ. कोड नंबर 4. अशी कोणती वस्तू आहे जी जितकी जास्त वाढेल तितकीच ती कमी होते? ओळखा पाहू ती वस्तू कोणती आहे? ती वस्तू म्हणजे आपले वय. कोड नंबर 5. उंच वाढतो रंगाने आहे हिरवा, उंच वाढतो रंगाने आहे हिरवा, जमिनीत थोडे पाणी मुरवा. उंच वाढतो रंगाने आहे हिरवा, जमिनीत थोडे पाणी मुरवा, प्रदूषण करतो मी कमी, निरोगी आयुष्याची देतो मी हमी. सांगा पाहू मी कोण? मी आहे झाड. अशाच प्रकारची भन्नाट कोडी सोडवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.